आजच्या कथेचे नाव आहे ओळख अनोळखीची. पल्लवी आणि समीरचं लग्न फक्त सहा महिन्यांपूर्वी झालं होतं. दोघांचं अरेंज मॅरेज झालेलं. नोकरी, घरची परिस्थिती आणि दोन्ही घरच्या अपेक्षा यात जास्त लक्ष गेलेलं, म्हणून एकमेकांना खरं ओळखायला त्यांना अजून वेळ मिळालाच नव्हता. पल्लवी साधी, शांत स्वभावाची. इंजिनियर असूनही तिला स्वयंपाकाची, घराची जबाबदारी पेलण्यात आनंद वाटायचा. समीर थोडा व्यस्त स्वभावाचा, I T कंपनीत काम करत असल्याने ऑफिसचा ताण, मीटिंग्स, रात्री उशिरा घरी परतणं हेच त्याच्या आयुष्याचा भाग झालं होतं. दोघं एकत्र एका घरात राहायचे, पण मनात एकमेकांसाठी न उलगडलेली ओढ, न सांगितलेलं प्रेम दडलेलं होतं. एका संध्याकाळी पाऊस जोरात कोसळत होता. पल्लवीने खिडकीतून बाहेर बघितलं, चहा केला आणि समीरसाठी प्लेटमध्ये भजी ठेवली. समीर ऑफिसमधून थकलेला आला. टाय सैल करत तो सोफ्यावर बसला. पल्लवी हळूच म्हणाली, चहा केला आहे, घ्या ना. समीरने फक्त हम एवढंच उत्तर दिलं. तो मोबाईलमध्ये बघत राहिला. पल्लवी थोडी नाराज झाली. तिच्या डोळ्यांतून ओलसर सावली दिसली, पण ती काही बोलली नाही. रात्र झाली. दोघं शांतपणे जेवले. बोलणं कमी होतं, पण मनात दोघांकडे एकच प्रश्न होता, हे नातं असंच राहणार का? की कधी खरंच एकमेकांशी बोलू, हसू, जवळ येऊ? त्या रात्री पल्लवी खिडकीजवळ बसली होती. समीर बेडवर पडला होता, पण झोप येत नव्हती. त्याने पाहिलं, पल्लवी चांदण्या रात्रीकडे बघत डोळे मिटून काहीतरी विचार करत होती. तो मनात म्हणाला, किती शांत आहे ती, पण खरं तर तिच्याशी बोलावंसं, तिच्यासोबत हसायचंय, शेअर करायचंय, तरी का बरं मी शब्द सापडत नाहीयेत? त्या रात्री दोघांनी एकमेकांसाठी मनातले शब्द दाबून झोपले. लग्नाला आठ महिने झाले होते. पल्लवी मनापासून संसार सांभाळत होती, पण समीरच्या व्यस्त जीवनामुळे तिला एकटेपणा जाणवू लागला. सकाळपासून संध्याकाळपर्यंत ती त्याच्यासाठी घर आवरे, स्वयंपाक करे, त्याच्या आवडीनिवडी लक्षात ठेवून छोटे छोटे सरप्राईज देत असे. पण समीर मात्र ऑफिसच्या तणावात इतका गुंतला होता की तिला हवी असलेली एकच गोष्ट, लक्ष आणि वेळ तिला मिळत नव्हता. एक दिवस असा आला की पल्लवीने खास प्रयत्न करून समीरचा वाढदिवस साजरा करण्यासाठी तयारी केली. तिने घर सजवलं, त्याची आवडती डिश बनवली, केक आणला. ऑफिसमधून लवकर येईल म्हणून कितीदा फोन केला, पण तो मीटिंगमध्ये आहे म्हणत उत्तर देत राहिला. रात्र झाली आणि दार उघडताच समीर थकलेला, चिडलेला आत आला. पल्लवी, एवढे कॉल का केलेस? कामात किती प्रेशर आहे माहिती आहे ना तुला? तिच्या हातातला केक त्याने पाहिलाही नाही. पल्लवीच्या डोळ्यांत पाणी आलं. ती हळूच म्हणाली, आज तुमचा वाढदिवस, थोडं हसलात तरी चाललं असतं. समीर काही बोलला नाही. तो थेट रूममध्ये गेला. केक टेबलवर तसाच राहिला. मेणबत्त्या विझल्या. त्या रात्री पल्लवी बराच वेळ रडत बसली. तिच्या मनात पहिल्यांदा विचार आला, कदाचित माझं प्रेम, माझी काळजी याला किंमत नाही का त्याच्यासाठी? दुसऱ्या दिवशी सकाळी समीरला तिचं शांत वागणं जाणवलं. तो काही बोलणार इतक्यात पल्लवी न चुकता म्हणाली, तुमच्यासाठी मी किती काही करते, पण तुमच्याकडून दोन गोड शब्दही नाही मिळत.
खरंच मी तुमच्यासाठी महत्वाची आहे का? समीर गप्प झाला. तो उत्तर देऊ शकला नाही. त्याच्या मनात अपराधीपणाची सावली पसरली. त्या दिवसानंतर दोघांतलं अंतर आणखी वाढलं. पल्लवी आणि समीरमध्ये बोलणं जवळजवळ थांबलं होतं. दोघं एकत्र राहत होते, पण मनाने खूप दूर गेले होते. पल्लवी आपल्या वेदना डायरीत लिहून शांत होत असे आणि समीर ऑफिसच्या कामात आणखीच बुडून जात असे. एक दिवस असाच आला, पल्लवी बाजारातून परत येताना अचानक रस्त्यावर बेशुद्ध पडली. आजूबाजूचे लोक मदतीला धावले. तिला जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तिच्या मोबाईलवरून डॉक्टरांनी समीरला फोन केला. फोनवर ऐकताच समीरचं हृदय जोरात धडधडलं. तो ऑफिसमधून धावतच हॉस्पिटलमध्ये पोहोचला. पल्लवी बेडवर पडलेली पाहून त्याचे डोळे पाणावले. तिच्या चेहऱ्यावरचं फिकटपण त्याला अस्वस्थ करून गेलं. डॉक्टर म्हणाले, थकवा, ताण आणि योग्य आहार न मिळाल्याने ती बेशुद्ध पडली आहे. जास्त काळजी घ्यायला हवी. समीरचा घसा दाटून आला. त्याने पल्लवीचा हात धरला. पल्लवी, मी खूप चुकीचा होतो. तुझं किती दुःख केलं मी. रोज रोज फक्त काम, काम आणि तुला वेळ दिलाच नाही. खरं सांगतो, तू माझ्यासाठी किती महत्वाची आहेस हे आज समजलं. हळूहळू पल्लवीच्या डोळ्यांत पाणी आलं. ती कमजोर आवाजात म्हणाली, मी काही मागितलं नाही कधी, फक्त थोडं लक्ष, थोडं प्रेम आणि सोबत हवी होती तुझी. समीरने तिच्या कपाळावर हलकं चुंबन दिलं. आतापासून माझं आयुष्य तुझ्यासोबतचं आयुष्य आहे पल्लवी. काम होईलच, पण तुझ्यापेक्षा महत्वाचं काही नाही. त्या क्षणी दोघांच्या मनातील भिंत तुटली. गैरसमजांच्या जागी प्रेमाची नवी जाणीव उमलली. हॉस्पिटलमधून सुटल्यानंतर पल्लवी घरी आली. समीर तिच्या प्रत्येक गोष्टीकडे बारकाईने लक्ष देत होता. औषधं वेळेवर घेणं, पौष्टिक जेवण करणं, विश्रांती घेणं, जे आधी त्याने कधी केलं नव्हतं ते आता तो मनापासून करू लागला. एका संध्याकाळी समीरने पल्लवीला विचारलं, आपण दोघं इतका वेळ एकत्र राहूनही खरं बोललो नाही, हसलो नाही, पण आता मी ते बदलणार आहे. आपण सुरुवात पुन्हा करूया का? पल्लवी त्याच्याकडे पाहत स्मितहास्य केलं. तिच्या डोळ्यांत पुन्हा चमक आली होती. हो, पण यावेळी वचन दे की काही झालं तरी आपण एकमेकांशी बोलायचं थांबवणार नाही. समीरने तिचा हात घट धरला. वचन, आयुष्यभर तुला हसवत राहीन, तुझ्या डोळ्यांत कधी पाणी येऊ देणार नाही. त्या क्षणी घरभर एक वेगळं वातावरण पसरलं. दोघांनी एकत्र स्वयंपाक केला, जुन्या आठवणी काढल्या, एकत्र गाणी ऐकली. जणू लग्नानंतर पहिल्यांदा त्यांनी खरंच एकमेकांना जीवनसाथी म्हणून अनुभवायला सुरुवात केली. काळ हळूहळू पुढे सरकत गेला, पण त्या दिवसानंतर त्यांच्या नात्यातील प्रेम, आपुलकी आणि विश्वास कायम राहिला. गैरसमजांच्या सावल्या नाहीशा झाल्या आणि उरलं ते फक्त प्रेमाचं उजेड. कथेचा संदेश: लग्न म्हणजे फक्त एकत्र राहणं नाही, तर एकमेकांसोबत भावना, वेळ आणि काळजी शेअर करणं असतं. नातं जिवंत ठेवायचं असेल तर बोलणं, समजून घेणं आणि थोडंसं मी आहे तुझ्यासोबत हे जाणवणं महत्त्वाचं असतं. मंडळी, जर तुम्हाला हॉट कथा वाचायचे असतील तर आपला व्हॉट्सअप चॅनल आहे chavat Katha Marathi. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. लवकर लवकर Subscribe करा.